कोपरगाव तालुक्यातील आशादीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या नृत्य आविष्कार व बहारदार गाण्यांच्या सादरीकरणाने वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात साजरे झाले आहे. लहान वयातच मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी शासनाकडून पहिल्या वर्गापासूनच कला, क्रीडा, वक्तृत्व आदीमध्ये पारंगत होण्यासाठी स्नेहसंमेलन हा स्तुत्य उपक्रम राबवणे सक्तीचे केलेले आहे. त्यामुळे यावर्षीही सुरेगावतील गुणवत्तेत नावलौकिक असलेले आशादीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 20व्या वार्षिक स्नेहसंमेलनात चिमुकल्यांनी लक्षवेधी व्यक्तिगत, समूहगीते, समूहनृत्य, पारंपरिक, ऐतिहासिक तसेच देशभक्तीपर गीते, नृत्य आदी कलाविष्कार सुव्यवस्थित व निडरपणे सादरीकरण केले. या बहारदार नृत्य व गाण्यांच्या कार्यक्रमाला पालकांसह ग्रामस्थांनी उदंड प्रतिसाद दिला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक सागर मोरे यांच्यासह शिक्षकांनी मोठे प्रयत्न केले आहेत. आधी शिक्षक वृंदांनी महिनाभर विद्यार्थ्यांच्या तालीम करून घेतली. शिक्षकांनी घेतलेल्या मेहनतीचे उत्कृष्ट फळ विद्यार्थ्यांनी सर्व गाणी व नृत्य आविष्कार लक्षवेधी पद्धतीने सादर केल्याने त्यास श्रोत्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. या कार्यक्रमप्रसंगी नाशिक येथील Reverend Father Peter D'Souza, Father Poly D'Silva, माजी उपसभापती वाल्मिकप्पा कोळपे यांच्यासह मान्यवर व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या विद्यालयाने कमी कालावधीत अधिक नावलौकिक मिळवले असून गावाला या विद्यालयाचा अभिमान असून विद्यालयासाठी मी माझ्या स्वतःकडून भव्य स्टेज उपलब्ध करून देणार असल्याचे यावेळी माजी उपसभापती वाल्मिक कोळपे यांनी सांगितले. विद्यालय चालवताना आम्हा प्राध्यापकांसह 12 शिक्षकांना चिमुकल्यांना शिकवताना पालक होऊन शिकवावे लागते. त्यातच खरा आनंद असून येत्या काळात आशादीप इंग्लिश मीडियम स्कूल पूर्ण जिल्हाभरात गुणवत्तेत प्रथम येण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक फादर पॉली डिसिल्वा यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Suregaon, Kopargaon.
माझ्यासारख्या माणसाला भाषण नाही जमत आणि एवढ्या दोन दोन तीन तीन पाच पाच वर्षाच्या मुलींनी ही भाषण करण्याची डेअरिंग ही या शिक्षकांची आणि इथल्या स्टॉफची यांनी जी प्रगती केली आणि आम्ही बघतो एक एक मुलाला त्यांनी स्वतः गाडीत जाऊन बसून विद्यार्थी आणून आज ही एवढी मोठी संस्था चालवता येते. त्यांना माझा एका कार्याला माझा आणि माझ्या गावाचा पूर्ण पाठिंबा राहील. आणि काय तुमचा असेल ते मला अर्ध्या रात्री येऊन सांगा. आणि स्टेज तर माझ्यातर्फे मी कबूलच केले. तुम्हाला ज्या अडी अडचणी येतील सरपंच नात्याने आणि नागरिक म्हणून, सर नागरिक म्हणून, मी सरपंच म्हणून नाही बोलत, काय सरपंच बाई घरी काय, तर तुम्हाला जी अडचण येईल ती माझ्या वतीने आणि माझ्या गावाच्या ग्रामस्थाच्या वतीने जी सोडवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढे मी सोडवेन. जय हिंद.